जयंत पाटील यांच्यासह सर्व मित्रपक्षांनी मला मदत केल्यामुळेच मी आमदार झालो, असं उत्तर जयंत पाटील यांच्या आरोपाला आमदार मोहन कदम यांनी दिलंय. मी काँग्रेस पक्षाचा सच्चा कार्यकर्ता आहे. गेली 40 ते 50 वर्ष राजकारण मी करत असून समाजकार्य आणि राजकारण हे करताना मी गट तट बघत नाही, चांगल्या कामाला सर्वांनाच मदत करतो. त्यामुळे जयंत पाटील राष्ट्रवादीचे सर्व आणि मित्रपक्षांचे सर्वांनी मिळून मला निवडणुकीत मदत केल्यामुळेच मी आमदार झालो, असं मत आमदार मोहन कदम यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं.
बरोबर प्रश्न मी काय दखल घेत नाही तिची. त्यांनी काय जे या जिल्ह्यात भलं होणार काय मंडळी बरोबर आम्ही काम करतो आहे, त्यांच्यावर आम्हाला आकस नाही. आणि मी ह्या जिल्ह्यामध्ये अनेक आमदार खासदार करण्यामध्ये कार्यकर्ता म्हणून काम केलं. ते स्वतः आमदार झाले असतील, पण जिल्ह्यातल्या सगळ्या आमदारांना माझी मदत आहे, खासदारांना मदत आहे. कार्यकर्ता म्हणून मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही.
त्यांच्या आरोपात तथ्य आहे का नाही आहे?
हा, काय?
त्यांनी केलेल्या आरोपात तथ्य आहे का नाही आहे?
त्यांच्या आरोपात त्यांनीच मला मतं दिली का? राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना सगळ्यांनी आमची मतं मग आमची मतं कमीच होती ना.
त्यामुळे तुम्ही आमदार झाला.
मी जर वाईट असतो तर मला राष्ट्रवादी मतं आली असती का? त्यांच्या शहरात 50% आली.
मग जयंत पाटलांनी मदत केली आहे.
जिल्हा परिषदेबद्दल पण बोललेले आहेत की तुमचं जे वक्तव्य.
जिल्हा परिषद आम्ही घोषणा केल्या, 100% राष्ट्रीय काँग्रेसच्या ताब्यात जिल्हा परिषद येणार आहे.